60.
काय?
आमच्याकडे पाऊस चालू आहे.
25/10ला नाही दाखवत आहे.
25/10/2025ला चांदीचा भाव.
आज आहे 2460, 10 ग्रामचा.
काय करणार?
10 ग्राम 2160, 50 ग्रामला 2460. 10 ग्राम.
चांदी.
हो. हे बघा, हा दिलेला मी 24 झाली 200 ग्राम.
किती ग्रॅम?
5 ग्राम. 5 ग्राम, 5 ग्राम 999, 1100.
10 ग्राम चांदीचा पॉईंट 5 कॅरेट.
बारिश देखो आज वापिस, वापिस बारिश का मौसम.
बारिश है, बारिश.
चला नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कसं पावसाचा मोसम झालाय बघा. आता पाऊस येणार बघा. काळोख झालाय नुसता काळोख. ला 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 ला. ला ली ला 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 ला. कुठे गेले सर्वजण? हो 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 हो. सीसी वाले चला खाली उतरा, नवीन जॉईनिंग करा. सीसी वाले, सीसी वाले कुठे राहिले सर्वजण? मोसम बघा कसा आहे. हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कशा आहात आपण? ताईसाहेब नमस्कार. नमस्कार तुम्हाला पण. स्वागत आहे वैशाली चव्हाण चॅनलमध्ये. तुमच्याकडे असे आहे का हो मोसम आज? परत मुंबईत पाऊस चालू झाला बघा आता आज. पुणे काका लाईव्ह बंद आहे. हो का?
सेड हाय. काकांची लाईव्ह बंद आहे का? पाऊस आला असेल जास्त तिकडे म्हणून बंद ठेवली असेल काकांनी. आता मुंबईत पण मोसम झालाय तसा बघा. आज पाऊस आत्ता चालू नाही. हो का? इकडं पण बघा आता आभाळ आलंय असं. पाऊस नाही अजून. आता होईल चालू पण. एवढा काळोख झालाय. खूप काळोख झालाय. मुंबईत राहते. हो, मी मुंबईत आहे, अंधेरीला. बोला की. काका पुणे नमस्कार. कुठे काका आहेत? नाहीत आले काका लाईव्ह मध्ये. काय हे मुंग्या मुंग्या मुंग्या. काका नाही तो लाईव्ह वरती. जाने जैसा. मुलांचं खेळायचं काही सुटत नाही. सुट्टी आहे तर खेळून घेतो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे दादा. असं पावसाचा मोसम झालाय, वारा वगैरे सुटेल आता, सुटलाच आहे. नमस्कार नमस्कार दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? श्री स्वामी समर्थ. लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
लाईव्हला लाईक करा विसरू नका दादा. स्वागत आहे तुमचे. नाही पाऊस इकडे. पाठवा. तिकडे पाठवून काय करायचं? तिकडे भरपूर झाला ना हो साताऱ्याला. साताऱ्याला भरपूर झालाय की पाऊस. कंटाळा आलाय सातारच्या लोकांना. माझे दीर आहेत ना सातारला, सातारमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे. लाईक करा मित्रांनो, लाईक करा सर्वांनी. करतील हो करतील. तुम्ही कसे आहात सांगा. पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळे मी तुम्हाला कमेंट करू शकत नाही. मी घरी चाललो आहे, मी शेतामध्ये आहे. ओके ओके, चालेल चालेल दादा, चालेल. धन्यवाद धन्यवाद. दोन कमेंट केल्या त्याच्याबद्दल. दोन कमेंट केल्यात. आमच्याकडे पाऊस येतो येईलच, तुम्ही भिजचाल. पळा लवकर घरी शेतातून, लवकर लवकर पळा. ज्वारीला बरा होईल. ज्वारी काय आलेत आता बघा, गुडघ्याला लागायला लागलेत ना ज्वाऱ्या. पण त्याच्यात कोकमध्ये पाणी शिरलं तर नाचतात ना ज्वाऱ्या. आलेली ज्वारी जाईल पावसाने, म्हणून नसेल तो चांगला आहे. थोडासा झाला तर ठीक आहे, जास्त झाला तर मग ते नाचतात ना. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचे. चला सीसी वाले खाली उतरा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका. हे बघा आता इथं टिपकाय लागलं आमच्याकडे पण. टिप टिप बरसा पाणी, पाणी में लाई ऊंचाई. <laughs> नमस्कार विवेक दादा. बघा किती काळोख झालंय आमच्याकडे, किती पावसाचं वातावरण झालंय. आत्ता लगेच पडेल असा. काय म्हणता, तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे नाही. विवेक दादा, त्या दिवसापासनं ब्लू देण्यावरनं झाले ना, त्या दिवसापासनं माझ्या लाईव्ह वरती खूप परिणाम झालाय हो. काय सांगायचं तुम्हाला, लाईव्हला लोकच नाहीत येत. 2, 3, 4 बस, ह्याच्यावर वाढत नाही. त्या दिवसापासूनच हे झाले आहेत प्रॉब्लेम. हा, वातावरण ढगाळ झाले.
लाईव्ह वरती परिणाम झालाय, सगळे जुने लोक गेले सोडून, चांगलेवाले पण आणि वाईटवाले पण येत नाहीत लाईव्हला आता. हळूहळू वाढतील. कसे वाढतील हो? जो तो ब्लॉक करायला लागलाय मला, जो तो ब्लॉक करायला लागलाय. मग चॅनल काय करेल? अरे पागल बिगल आहे की काय रे? हा, आता हे दांडा होता मधी म्हणून ना, नाही तर काय झालं असतं?
हो.
हवं आता माझ्या जागी दुसरं कोणी असतं तर?
सॉरी.
असं खेळतात का फुटबॉल मैदान सोडून?
मैदानात तर इथेच खेळत होतो वरती.
हे बघ तोंडावरती घाण पण केवढी आली बॉलची.
सॉरी आई.
अरे किती वेळा समजावलं, आता हे कोणी असतं इकडं तर कसं झालं असतं रे?
तुला कितीदा सांगितलं?
आई, ते चुकून गेला.
चुकून काय? काल पण तसंच.
हे बघ, हे बघ, हे बघ, दाखवू का पप्पांना तुझ्या?
नको आई, चुकून गेला.
नाही, पप्पांना दाखवते थांब.
ए, काल आमची पॅन्ट पडलेली, तू उचलून ठेवलीस काय? बॉल बघायला आला, उचलून ठेवली काय?
मग कशाला तुम्ही असं कसं खेळता इकडे?
कुठल्या मार्क
अरे ते मला त्याच्यात अडकवायला तुम्ही केले तर ते.
शूट
हा.
सांगितलं ना.
आई, दे ना बॉल.
नाही मी हात लावू शकत. हे बघ किती खराब आहे बॉल.
मुझे आते भाई, मुझे आते.
बरं चालेल चालेल विवेक दादा. जरा सांभाळून खेळावं, तिकडे खेळावा. आहे काय आहे? चला लाईव्ह वाले, सीसी वाले, चला खाली उतरा. मस्त. हो हो, चालेल विवेक दादा, चालेल.
कुठं गेले सगळे जण? हम्म. बोला, काय म्हणता? चला, बारीक बारीक पाऊस यायला लागला आता. सीसी वाले खाली उतरा.